दिवशी म्हणजे खुनाच्या दिवशी कशी काय आली ग? आता हा प्रश्न पडल्यानंतर प्रियाला टेन्शन आलं या ना. आता काय बोलणार ही? आता अर्जुन म्हणतो, काय झालं बोल ना तन्वी. अगं काय झालं काय ग तन्वी? अगं तो ट्यूबलाईट बंद पडला का काय तुझा? प्रकाश नाही पडत का त्यातून? बोल ना बोल. अगं उजेड पाड तुझ्या बोलण्याचा. नाही आठवत का तुला? आता काय खोटं बोलावं? थांब मी सांगतो तुला. आता अर्जुन म्हणतो, साक्षीने 3 तिकीट काढली होती आणि त्याच संध्याकाळी तिला आणि तुला आश्रम पूर्ण रिकामा हवा होता. म्हणजे तुम्हाला आश्रममध्ये पेपर शोधता आले असते, हे करेक्ट आहे ना? मग आता लगेच ही घाबरत म्हणते, नाही नाही नाही, असं काही झालं नव्हतं, काहीच झालं नव्हतं. आणि प्रेक्षकांनो, अर्जुनने हा मुद्दा खूप सुंदर पद्धतीने डिस्ट्रॅक्ट केलाय. आता प्रिया म्हणते, नाही नाही, असं काही झालेलं नव्हतं. आता अश्विन प्रियाकडे बघतच राहतो, रविराज पण बघतो. मग आता लगेच दामिनी उभी राहून म्हणते, ऑब्जेक्शन your honour असे म्हणते आणि समोर येऊन म्हणते, चॅरिटी म्हणून साक्षी शिकरेने आश्रमातल्या मुलांसाठी तिकिटे काढली असतील तर काय प्रॉब्लेम आहे अर्जुन? अर्जुन म्हणतो, प्रॉब्लेम हा आहे मिडॉल, हे सगळं खुनाच्याच दिवशी झालंय आणि हा एक कॉन्सिडंट नसावा, म्हणजे योगायोग नसावा, हा एक मोठा प्लॅन होता तन्वी आणि साक्षी शिकरे यांचा. कारण या दोघींची तोपर्यंत एवढी चांगली मैत्री झाली होती की साक्षीने खून केल्यानंतर तन्वीने साक्षीच्याच बाजूने खोटी साक्ष द्यायची ठरवली. अर्जुनने असं बोलल्या क्षणी रविराजांना तो मुद्दा अगदी बरोबरच खटकलाय. प्रेक्षकांनो, अर्जुन जे बोलतोय ते अगदी बरोबर बोलतोय हे त्यांच्या लक्षात आले. आता महिपत हळू साक्षीला विचारतो, ए काय ग ए साक्षी, असंच घडलं होतं का सगळं? आणि त्या सुभेदाराला कसं समजलं? आता साक्षी हळूच म्हणते, अण्णा मला पण काय कळत नाही हो, मला पण टेन्शन आले आता. आता मध्येच दामिनी टाळ्या वाजवते मोठ्याने आणि म्हणते, माइंड ब्लॉइंग हेट असा सिनेमा आहे तुमचा अर्जुन सुभेदार. अनफॉर्च्युनेटली हे कोर्ट आहे, इथे स्टोरी नाही चालत, इथे फॅक्ट्स चालतात. काय आहे ना, तुम्हीच हे प्रूफ केलं होतं ना की विलास हा महिपतचा माणूस होता. त्या आश्रमातल्या पेपर शोधण्यासाठी महिपतने तिथे त्याला पेटलं होतं. मग असं असताना साक्षी शिकरेला तिथेच जाऊन पेपर शोधण्याची रिस्क घ्यायची गरज तरी काय आहे? आता अर्जुनने दामिनीला सडेतोड उत्तर दिलंय याचं. दामिनी म्हणते, तेही ही असे फ्लिन वगैरे या गोष्टीचा अगदी मोठा प्लॅन करून काय गरज होती साक्षीला हे सगळं करायची? मग आता अर्जुन म्हणतो, कारण हा सगळा प्लॅन मूवी बघण्यासाठी की म्हणजे विलाससाठी नव्हता, पण हा सगळा प्लॅन मधुभाऊंना कन्व्हिन्स करण्यासाठी आला होता. आता हे कळल्यानंतर महिपत टेन्शनमध्ये येतो. अर्जुन म्हणतो, विलास मधुभाऊंना कन्व्हिन्स करत होता त्या दिवशी की आश्रम विकणं कसं त्यांच्या फायद्याचं असणार आहे आणि तसंही मिलॉर्ड पेपर शोधण्यासाठी म्हणजे विलासचा महिपतला फार काय उपयोग झाला नव्हता, कारण point be noted milord, हा मिलॉर्ड विलासला लिहिता वाचता येत नव्हतं. आता हा मुद्दा दामिनीला माहीत नव्हता ना, ती एकदम आश्चर्य होते. हां, अर्जुन पुढे सांगतो की जरी विलासला आश्रमाचे पेपर सापडले जरी असते तरी त्याला कळलं नसतं की हे आश्रमाचे कायदेशीर पेपर आहेत आणि म्हणूनच साक्षी शिकरेला स्वतः तिथे जावं लागलं आणि हा खूप मोठा मुद्दा आहे मिलॉर्ड. आता मधुभाऊ बघतच राहतात अर्जुनकडे. मग अर्जुनने एवढं सगळं सांगितल्यावर सुद्धा दामिनी म्हणते, वा वा, नवीन स्टोरी आणि नवीन थेरी. हा सुभेदार, नाही एवढं सगळं तुम्ही सांगताय पण पुरावा काय आहे? सुभेदार, स्टोरी तर छान सांगताय तुम्ही, पण विलास निरीक्षण होता याचा काय पुरावा आहे का तुमच्याकडे मिस्टर सुभेदार? त्यावरती अर्जुन म्हणतो, दामिनी देशमुख मॅडम, मी पुरावाशिवाय बोलतच नाही. अहो पुरावाच नाही तर साक्षीदार पण आहेत माझ्याकडे. मी आता त्याची साक्ष कोर्टात प्रेझेंट करतो म्हणजे तुम्हाला पटेल. मग आता अर्जुन सांगतो की your honour, miss Sayali Subhedar यांना मला प्रश्न विचारायची परवानगी हवी आहे. आता दामिनीला टेन्शन आलंय ना आणि तन्वीलाही टेन्शन आले, लगेच परवानगी दिली. आता तिथे प्रिया उभी असते तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, जा तुम्ही आता जा, बसा खाली तुम्ही आता. प्रियाला टेन्शनमध्येच बसलेली असते ती रविराजच्या शेजारी बसते ना, तर अश्विन आणि रविराज तिच्याकडे बघत सुद्धा नाही. प्रेक्षकांनो, आता बघा सायली तिथे आले आणि आता हा तुम्ही शेवटचा सीन बघताय. तर बघा अर्जुन म्हणतो, तर मी सायली सुभेदार, विलास जेव्हा तुमच्या आश्रमात आला होता तेव्हा तुम्ही त्याला कधी पेपर वाचताना लिहिताना बघितलं होतं का, वाचताना बघितलं होतं का? सायली म्हणते, नाही नाही, असं कसं, कधीच नाही. उलट मी त्यांना एक नंबर लिहायला सांगितला होता, तर त्यांनी मला सांगितलं की मला जमणार नाही, कारण त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, असं त्यांनी मला त्या वेळेला उत्तर दिलं होतं. विलास काका दुकानाच्या पाट्या वगैरे बघूनच अंदाज बांधायचे, पण त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं. आता सायलीनं असं सांगितल्यावर अर्जुन लगेच म्हणतो, thank you so much, तुम्ही आता जाऊ शकता. आता लगेच दामिनी उभी राहते आणि म्हणते, कमाल आहे हा your honour, कमाल आहे. म्हणजे अर्जुन सुभेदार एवढे मोठे वकील आहेत तरी त्यांच्या लक्षात येऊ नये का की बायकोला स्टेटमेंट द्यायला लावल्यानंतर काहीही सिद्ध होत नाही, त्यात कॉम्प्रोमाइज विटनेस आहेत. आता दामिनीने असं बोलल्यानंतर अर्जुन म्हणतो, मला वाटलंच होतं मॅडम की तुम्ही कसं बोलणार होता. मला दुसऱ्या साक्षीदाराला समोर आणण्याची परवानगी देण्यात यावी. तर हा भाग इथे संपवला आहे. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुनने तो पुरावा सादर केलाय कोर्टामध्ये की I request you medal की खून झाल्यानंतर विलासच्या मृत्यूचे जे काही वेळ आहे आणि मेसेज गेल्याची जी वेळ आहे पोलिसांना, ती वेळ मॅचच होत नाही, कारण माझे क्लायंट मधुकर पाटील यांना फसवण्यासाठी हा प्लॅन करण्यात आलेला आहे. माझ्या क्लायंटच्या म्हणजे मधुकर पाटील यांच्या मोबाईलवरून हा मेसेज पाठवला आहे. विलासच्या मोबाईलवरून मेसेज मुद्दाम पाठवण्यात आलाय माझा क्लायंटला फसवण्यासाठी. आता तन्वीने दिलेल्या स्टेटमेंटमध्ये साक्षी शिखरे तर नव्हती, मग कोण होते? तर तिथे फक्त आणि फक्त प्रिया म्हणजे तन्वी सुभेदार होती. आता हे वाक्य ऐकल्यानंतर रविराजांना चक्कर यायची वेळ आली आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.